जय हिंद. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा अजब कारभार. मिरजमधील लक्ष्मी मार्केट तिरंगा चौकामध्ये जनसामान्यांसाठी पार्किंग व्यवस्था असलेल्या ठिकाणी अतिक्रमणची गाडी लावून पार्किंग व्यवस्थेलाच अडथळा निर्माण करण्याचा अजब प्रकार सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने केलेला आहे. किरकोळ व्यापारी तिथे आपल्या पोटाचे उदरनिर्वाह करत असतात, त्यांना अडथळा ठरावा, आणखीन कोणत्याही पद्धतीचं तिथे अतिक्रमण होऊ नये यासाठी काही योजना राबवायचं सोडून विनाकारण जिथं पार्किंग व्यवस्था आहे त्या पार्किंगमध्ये अशी गाडी लावून काय साध्य करत आहेत हे काहीच कळत नाही. संबंधित कर्मचाऱ्यांना विचारपूस केली असता त्यांना कोणत्याही पद्धतीचं उत्तर व्यवस्थित मिळत नाही. त्यामुळं संबंधित अतिक्रमणची गाडी जिथे पार्किंग व्यवस्था जनसामान्यांसाठी आहे तिथे लावण्याचं कोणतं कारण आहे हे अद्याप कळालेलं नाही. ताबडतोब आयुक्तानं त्याच्यावर ॲक्शन घेऊन संबंधित जे अतिक्रमणची गाडी तिथे लावलेली आहे त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा तिरंगा न्यूज महाराष्ट्र ही दखल घेऊन त्याच पद्धतीनं जन आंदोलन उभा करून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला जाब विचारणार, आणखी संबंधित कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी तात्काळ त्या पद्धतीनं कारवाई करण्यासाठी आपण प्रयत्न करू अशी ग्वाही तिरंगा न्यूज महाराष्ट्र देत आहे.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.